गाय आता इकडनं एंट्री घेतला, इकडं आत आले. आता पहिला माकड आल्यात, माकड दिसल्यात पहिला. लाल तोंडाची माकडं म्हणाले तिथे, खरं काय काळ्या तोंडाचे आहेत तिकडे. तर काय आता इथं आले, इकडे सगळे साप आहेत, मला दाखवतो. भरपूर साप आहेत, खरं कुठल्या प्रकारचा साप आहे काय मला समजा इथं नाव पण लिहिलं नाही, नुसतं लांबडंच लांबडं साप आहेत. काय आता सापापेक्षा काहीतरी वेगळं. इकडं मगर आहे, जिवंत आहे काय मेल्या, नुसते अशीच बसले वाटते ते मगर.
लाकूड आहे,
मगर आहे रे ते, मगर आहे ते.
लाकूड आहे रे.
मोर पिकॉक म्हणून नाही, खाली गेलो आम्ही पिकॉक बघायला, तिथं पण आम्हाला लांडोर दिसला, ते पण सरळ दिसला नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवला पण नाही मी. तेच की ते पण तुम्हाला दाखवायला नाही मी. मोर ठेवला मला, मोर तरी ठेवायचा, लांडोर ठेवला यांनी. गाय इकडं लांब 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 असा बियर एक बसलाय, ते पण झोपलाय, ते पण काय नशिबात नाही बघण्यासारखा, लांबनच बघायचं. काय हा बघा व्हाईट टायगर
कातडी बघ ना कशी झालेली,
दिसला फायनली,
कातडी कशी झालेली त्याची.
म्हातारा झालाय. जय शिवराय मित्रांनो. तर आज सुट्टी कॉलेजला आणि आज रविवार आहे. तर काय सकाळपासून कुठं काय बाहेर जायला नाही. तर आत्ता वाजले तीन आणि आता जेवून ते झाले. तर काय आता आपण जायचं आहे झूला, म्हणजे इथं कात्रज इथं झू आहे, मला नाव माहीत नाही, राजीव गांधी कुठं काहीतरी आहे, तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो. आणि आत्ता तीन वाजले आहेत, तर आता आपण जाऊया. इथनं काय तेरा किलोमीटरच आहे, तेरा किलोमीटर आता आम्हाला मॅपवरती तरी दाखवले. तर आता जाऊया आपण. तर एक अर्धा तास तरी लागतो जायला जायला तर जाऊया आणि तुम्हाला दाखवतो तिथं गेल्यावर. तर काय आता आलोय सोन्याला घ्यायला. आता आपण
राम राम बाईयो.
लय दिवसानं आलाय, तर आता आपण जाऊया. तीन वाजल्या आता इथं पाच वाजता काय साडेपाच वाजता बंद होते झू, तर जाऊया आपण लवकर. इथनं काय अर्धा तास लागेल अजून. आणि विपुल पण विपुल पण गेला गावाला, कारण काय कॉलेजमध्ये काय शिकवणार, आणि एक तारखेला येणार आहे. हे बघा आत्ता जस्ट, हे बघा आत्ता फुटले वायर पण, हे इकडचं पण हे तुटलं आणि हे आहे, असू दे घाल, वेळ खराब आहे म्हणून तुटले आता.
आताच पडलं ना, आताच पडलं.
तर काही जाऊया आता, बघा किती वेळ लागतोय. आणि कुठलं प्राणी बिणी आहे काय नाही बघा, कारण मला पोरं म्हणाले तिथे एक मगर आहे, ती मगर काय हलतच नाही, ते नुसतेच मगर लावून ठेवलं. बघा आता मगर आहे का नाही जीवन, दगड बिगड मारून बघा.
सो गाईज, आता आम्ही पाच वेळेस रस्ता चुकल्यावर सहाव्या वेळेस आपली मंजिल की ओर बढ़ केली.
आता थोडंच राहिले.
हो, आणि आता बघा अडीच किलोमीटर दाखवलं आले, अकरा मिनिट दहा मिनिट, बघू किती वेळ लागते. तर अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा Atharv Madekar vlog.
तर गाईज आता पोचलो आम्ही फायनली पार्किंगमध्ये, पेण पार्क.
पेण पार्क, पेण पार्क.
गर्दी भरपूर आहे. मला वाटलं होतं टू व्हीलरची पार्किंग एवढी फुल झाल्या आणि फोर व्हीलरची पार्किंग दुसरीकडे आहे, त्या त्या बाजूला, दुसरीच्या बाजूला, दुसरीकडे बाजूला, अरे दुसरीकडे बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला आहे. बो बाबो
दुसऱ्या बाजूला म्हणजे ऊन साईड, उस साईड.
म्हणजे पलीकडच्या बाजूला आहे. तर गाईज पार्किंग ह्या साईडला आहे आणि झू इथनं जरासं लांब आहे, दोनशे मीटर लांब आहे.
भारती विद्यापीठ.
पार्किंग जर लांब आहे इथनं तर जाऊया. आणि ट्रॅफिक पण भरपूर आहे, ट्रॅफिक तर लई भरले. तर काय आता आम्ही फायनली पोचले झूच्या इथं. इथं ही कमान आहे, राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वन्यजीव संशोधन केंद्र कात्रज. इकडं कम कमान आहे आणि इकडे तिकीट काढायचं आहे. इकडे फक्त कॅश अलाउड आहे, तिथे लिहिले त्यांनी ओनली फॉर कॅश. आणि तुम्हाला जर ऑनलाईन काढायचं असलं तर बरोबर कमानासमोर बोर्ड लावला आहे, इकडे स्कॅन करायचं क्रोमवरती, मग इकडनं तिकीट काढायचं ऑनलाईन. आणि साठ रुपये तिकीट आहे एकाचं. तर आता दोन तिकीट काढलं, जाऊया आता. गाईज लाईन बघा केवढ्या, किती विजिट पण आहे वाटतं बारक्या पोरांचे. आता घेऊया एंट्री. इकडं काही सगळा मॅप दिला आहे, कुठं कुठं काय काय कुठले कुठले प्राणी आहेत ते. पहिलं प्रवेश, दोन नंबर लाल तोंडी माकड, सगळं सगळं आता सेहेचाळीस असं
लाल तोंडी तुझ्यासारखं, लाल तोंडी माकड काय ह्याच्यासारखं.
सेहेचाळीस हे आहेत म्हणजे प्राणी आहेत. हे बघा एवढा सगळा मॅप दिला आहे तुम्हाला. अजून पुढे जाऊन दाखवतो काय काय.
चल मग
गाय आता इकडनं एंट्री घेतला, इकडं आत आले. आता पहिला माकड आल्यात, माकड दिसल्यात पहिला. लाल तोंडाची माकडं म्हणाले तिथे, घर काय काळ्या तोंडाचे आहेत तिकडे. पुढे जाऊन बघा आणि काय काय दिसते.
राहते.
हां एवढे दिवस म्हणाले ते बिबट्या आला बिबट्या आला गावात शिरलाय, खरं आम्ही मोबाईलवरच बघितले. आज बघायचं बिबट्याला,
अभी रिअल में अभी होगा मौत का खेल, मौत का नंगा नाच.
आज बघायचंच कुठला बिबट्या कुठनं सगळे प्राणी संग्रहालयमधनं पळून आला वाटतं. सगळ्या गावाभर सगळीकडे बिबट्या, वाघ येईना सिंह येईना, नुसता बिबट्या, नुसता बिबट्या आला. तर काय आता इथं आले, इकडे सगळे साप आहेत, मला दाखवतो. भरपूर साप आहेत, खरं कुठल्या प्रकारचा साप आहे काय मला समजा इथं नाव पण लिहिलं नाही, नुसतं लांबडंच लांबडं साप आहेत. तर काय इकडं अजून एक साप आहे, हा सापाचं नाव घोणस आहे. तीन ते पाच फूटपर्यंत साप आहे ह्यो. ह्यो बघा इथं जाळीमुळे की नाही तुम्हाला दाखवू शकत नाही काय, थांबा तुम्हाला दाखवतो सर. हे बघा गाईज, घोणस अजगरावाने दिसायला लागले. आणि इकडे एक दाखवतो तुम्हाला, इकडे एक साप आहे. पुढं अजून दाखवतो, इकडे पण सापच आहे वाटतं, सगळीकडे सापच आहेत. तर काय आता फायनली अजगर बघ दाखवतो तुम्हाला.
कुठं आहे?
ते बघतोय दिसला काय इकडं, ते बघतोय दिसला काय, तो बघा काय अजगर लय मोठा हलना झाला.
एकच आहे का?
गाईज हा चांदणी कासव आहे इकडे, पण तिकडे लांब आहे जरासा, इकडं दाखव, जवळ दाखवतो तुम्हाला. हे बघा गाईज, सगळं आत गेल्यात. हे बघा हे कासव. तर काय इकडं आत गिरगिट आहे, ते पण झाडावर चढले. मला अजून थोडं दाखवतो. एकच आहे गिरगिट वाटतं इथं, नाही एकच आहे गिरगिट. ते काचेचं आत ठेवले कारण इकडे तिकडे जाणार म्हणून. धूळ नागिन बिनविषारी साप आहे ह्यो. तो पण इथे एकच आहे धूळ नागिन. हे पण काचेचा आतच ठेवला आहे. पुढे जायचं, इकडं पण साप आहे. कुठला? क्रिकेट तस्कर, तस्कर नॉन बिनविषारी. हा पण बिनविषारीच आहे. हे बघा गाई, चापडा बांबू पीठ वायपर. इकडे हिरवा साप आहे, ते का साप हलेना झाला. गाय इकडे जास्त करून सापच आहे. तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो वेगळं काय आहे, म्हणजे वाघ बिग दाखवतो. तिकडे जास्त प्रकारचे नुसते सापच आहेत. काय आता सापापेक्षा काहीतरी वेगळं. इकडे मगर आहे, जिवंत आहे काय मेल्या, नुसते अशीच बसले वाटते ते मगर.
लाकूड आहे,
मगर आहे रे ते, मगर आहे ते.
लाकूड आहे रे.
हे बघा गाईस मगर. गाईज इथं पान कासो फ्लॅपशेल पाण्यात असते नुसता कासो. तुम्हाला दाखव. हे बघा इथं कासो आहे, तोंड बघ त्याला लांबडा आहे तिथं, पाण्यात आहे. गाईज इकडे गर्दी दिसायला, इकडे काहीतरी मोठं काहीतरी असणार. थांब, कुठं आहे?
सापूच आहे तिथे. काय इथे झाडावर
इकडे सगळीकडे सापच साप आहेत नुसते. कुठला ही कुठला प्रकार आहे सापाचा? दिवड, दिवड बिनविषारी आहे साप. दिवड आहे या सापाचं नाव. नुसती सापच आहे तिथं. का वाघ बिघ आहे का नाही? हा का वाघ डायटवर गेला वाटतं. पांढरा वाघ कुठे दिसेना. गाय आता आम्ही इथं घुबड बघायला आलोय, खरं घुबड पण कुठं काय दिसेना. काय नाही, इथं स्टॉक अजून भरायला नाही प्राण्यांचा. मोर पिकॉक म्हणून नाही, खाली गेलो आम्ही पिकॉक बघायला, तिथं पण आम्हाला लांडोर दिसला, ते पण सरळ दिसेना, त्यामुळे तुम्हाला दाखवला पण नाही मी. मोर ठेवला मला, मोर तरी ठेवायचा, लांडोर ठेवला यांनी. गाय इकडं लांब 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 असा बियर एक बसलाय, ते पण झोपलाय, ते पण काय नशिबात नाही बघण्यासारखा, लांबनच बघायचं. गाई स्लॉट बियर म्हणजे अस्वल. आता इकडनं क्लिअर दिसायला आलाय, तिकडनं उठून इकडं आलाय ह्या साईडला, ते तिकडंच तोंड करायला लागले. गाईज पुढे जाऊया, वाघ बघायचा आपल्याला मेन म्हणजे. वाघ कुठं आहे? वाघ कधी मी बघायला नाही आयुष्यात, पहिल्यांदा बघणार आज. गाईज इकडे हरिण दिसला आता, सगळं आता स्वस्त स्वस्त प्राणी दिसायला लागला. वाघ कुठं काय दिसेनाच. सगळ्यांनाच ऐकायला लागले वाघ कुठं आहे, वाघ कुठं आहे, सगळेजण एकामेकांना विचारत बसल्यात. खरं काय वाघ कोणाला सापडाना झाला. हे बघा कसे बघायला लागलेत.
आता जाऊया पुढं. हे काय रे शरीर सांबर इडली सांबर, ह्याला काय लखवा मारला वाटतं.
सांबर
ह्याला वाकत वाकत चाला लागला हे सांबर. हे बघ मागण्या सगळं वाकली रे. मला बोर्ड दिसलाय व्हाईट टायगर. तर आता राईट साईडला आहे. पूर माणसं कसली जाम झाल्या तिकडंच, गर्दी सगळी इकडंच आहे व्हाईट टायगरला. काय झा बघा व्हाईट टायगर
ते कातडी बघ ना कशी झालेली,
दिसला फायनली.
कातडी कशी झालेली त्याची.
म्हातारा झाला. हे बघा गाईज.
बघितलं का ईश्वरी? अस्मिता बघितलं का? हम्म ते बघतोय, सापडतोय काही खायला बियला भेटतं काय ते बघ. ते ते हे त्याचा दरवाजा आहे तिथं, तिथं बघ.
चला गाईज, फायनली व्हाईट टायगर पण बघितला आपण. बॉडी शरीराची लांबी दोनशे साठ सेंटीमीटर ते तीनशे सेंटीमीटर. तेव्हा आहे व्हाईट टायगर. तर काय आपला रेग्युलर टायगर आलाय, बेंगाल टायगर. इकडे ह्यो दिसते का ना बघा, कुठे आहे आपल्या ह्या साईडला वाटतं कुठं तर. तर काय हा हो बेंगाल टायगर आत्ता उठला मागापासून झोपलेला. हे बघा गाईज. तर काय आता बेंगाल टायगर बघितला, व्हाईट टायगर बघितला, आता सिंह ह्या साईडला आहे, शेवटला एकदम ठेवला त्यांनी.
मेन बघणार जंगल का राजा देखेंगे अभी.
आता मेन जंगल का राजा.
राज करना है राज.
सगळे आता पोरं खुश झालेत बघायला टायगर. आता आपण डायरेक्ट सिंहाकडे जायचं, सिंहाला पण लई गर्दी असणार. आणि इकडे स्कूल ट्रिप आल्या, सगळे असे लाईनीनं बसल्यात. तर काय आता इकडं गौरेडा आहे, गवा त्या बाजूला गेला, तुम्हाला दाखवतो.
हम्म काय म्हणलीस की झू मध्ये
त्या बाजूला गौरेडा, ते काय इकडे तोंड करायला झाले, त्या बाजूलाच गेल्यात. अजून ह्या साईडला पुढं सिंह आहे, तुम्हाला पुढे गेला दाखवतो, सिंह मेन दाखवतो. तर काहीच निलगाई, निलगाई आहे, निलगाई
नील गई नील गई नील गई म्हण येऊ
का पहिल्यांदाच बघायला लागले निलगाय, पहिल्यांदाच बघायला रे, हे वेगळंच आहे. गाय आता इकडं वुल्फ आहे.
कुत्रे हॉटेल गेली ती.
<laughs> कुत्रं वाढायला घरला आण काय ह्यो? मला दाखवतो ह्या दगडाच्या मागं अजून एक आहे, दगडाच्या बाहेरच ये ना. पोरं बघा, हे इकडं आलं बघा, इकडं आलं, हे बघा, हे बघा, पोरं सगळे अशी खुळी झाल्यात. हे बघा केवढे आल्यात. इकडं अजून एक आला.
सिंह बघायला लागले, सिंह कुठे सापडत झाला आम्हाला. सिंह बघा आता, चल हे चल. काय आता फायनल आम्हाला सिंहाचा बोर्ड दिसला. सिंह तरी हा इथं बोर्ड लावला. आता बघा झोपला काय उठला. हाय हाय दिसला दिसला दिसला. थांबा दाखवतो. तिकडे सिंह आहे ह्यो. पहिल्यांदा बघितलं. हाक मारा पाहिजे. <laughs>
चालते कर मग, लावतो पुन्हा संध्याकाळी गेलं.
तर गाईज तर गाईज हेच शेवट आहे, म्हणजे झूज आहे का नाही शेवटला फक्त लाईनच आहे शेवटला सगळ्यात, आणि इकडं सगळे एंड आहे, इकडं काय नाही आहे. तर गाईज ह्या साईडला हत्ती आहे एक, इकडे गाजर खायला लागले ते, दोन हत्ती आहेत खरं. इकडनं काय प्रॉपर दिसत नाहीत हत्ती. एवढी जागा केली हत्तींना.
गाजर गाजर दिन तुला.
आणि हत्तीसमोर बरोबर वाघ आहे, वाघ नाही सिंह आहे सिंह. आता जाऊया इकडनं, भरपूर चालायचं आहे. तर काय <coughs> झू पण लय मोठा आहे, म्हणजे लय म्हणजे लय मोठा आहे. मला वाटलं की तेवढ्यापुरतंच आहे वाटतं पिकॉक बिकॉक, खरं सिंह इकडं वाघ तिकडं, असं लय लांब लांब आहेत. गाय आता आम्हाला दिसला बिबट्या, बिबट्याचा बोर्ड दिसला आम्हाला तिकडं. तर आता आपण बिबट्या बघूया. मग असं आम्हाला इकडं वाघ दिसलेला. तर काय आता बिबट्या फेमस झाला आजकाल, गावात ते यायला लागलाय. माणसं बघ एवढी गर्दी झाली इथं. मला दाखवतो बिबट्या कुठं, कोपऱ्यात आवडतं इकडं कुठं तर बारकाच आहे,
बिबट्याची कमी आहे का गावात?
जाळ्या असल्यामुळे काय दिसेना. एवढा एकच दिसायला बारका. इकडे गेला ना.
काढले.
तर काय आता काय बिबट्या आम्हाला सरळ दिसला नाही, कारण दोन दोन जाळ्या होत्या. मला आम्हाला दिसला तर मोबाईल फोनमध्ये रेकॉर्ड सरळ झाला नाही बिबट्या. हे बघा लेपर्ड बिबट्या. तर जा सरळ काय रेकॉर्डच होईना, त्या जाळीमुळेच असं हे झालं जरा, त्यामुळं सरळ रेकॉर्ड विना झाले. तर काय आता आम्ही आले बाहेर, कमानीच्या बाहेर, आणि इकडे सगळं आता फूड स्ट्रीट आहे. गाडी कुठं आहे हे बघा, लॅम्बोर्गिनी आहे. इकडे सगळं फूड स्ट्रीट आहे, सगळे आता बाहेरच खायला आहेत. आणि आता टायमिंग संपल्या, पाच वाजून गेल्यात, पावणे सहा वाजायला आल्यात.
त्यामुळे आता इकडे गर्दी कमी झाल्या. गर्दी आज जास्त होती कारण रविवार होता त्यामुळे. तर काय तिथं MAVALA BIRYANI आहे, म्हणजे सोन्याचा मामा कोणतरी लागतोय, त्यांचं दुकान आहे MAVALA BIRYANI. तर इथं आम्ही आता बिर्याणी खायला आलेलो, एक नंबर बिर्याणी होते. आणि जे पीस असतात की नाही, मी दुसरीकडे भरपूर बिर्याणी खाल्ल्यात, तिथं असं पीस की नाही चिंगमसारखा लागतात, तर इथं रेग्युलर पीस लागतात, घरात करतो तसं पीस लागतात. आणि आम्हाला तिने ट्रायसाठी दिलेली आहे लातूर बिर्याणी. आणि ते ते लातूर ते पण लातूरचेच आहे, सोन्या पण लातूरचाच आहे. तर एक नंबर बिर्याणी होते. कात्रजच्या झू बसून का नाही कात्रज डेअरी लागते, तिथनं सरळ रस्ता आहे. तुम्हाला ॲड्रेस टाकतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. आणि इकडं सगळं नॅचरल पद्धतीनं तोच मालक आणि तोच सगळं बनवते, म्हणजे आचार्य पण तोच, मालक पण तोच आहे, एकच आहे वैयक्तिक आहे. तर तुम्ही नक्की विजिट करा जर तुम्ही इथं आला तर. तर आता इथं MAVALA BIRYANI आहे, आता तुम्हाला रस्ता दाखवतो झू पासून कुठं आहे ते, बरोबर रस्ता कुठं आहे दाखवतो तुम्हाला. धर फोन जरा फास्ट फॉरवर्ड करतो, सरळ बघा. तर काय आता आले झू पाशी, हे इकडे झू आहे या बसच्या मागं. आणि तिकडनं स्ट्रेट का नाही या बाजूनं रस्ता जातोय इकडं, इकडनं स्ट्रेट गेलं का नाही तुम्हाला आता रस्ता दाखवलायच, त्या रस्त्यावर राईट साईडला MAVALA BIRYANI म्हणून आहे, तुम्ही ट्राय करा. तर आता आपण जाऊया घरी आणि आता वेळ झाला आहे आणि <clears throat> प्राणी संग्रहालय आता बंद झालं, पाचशे टायमिंग आहे, बंद झाला असणार आता. तर आता आपण तर काय आता झूमधनं जाऊन आले आणि झूमध्ये सगळं बघण्यासारखं आहे. तर सगळं असं लांब लांब आहे, त्यामुळं का नाही लय चालायला लागते. आणि शेवटला सगळ्यात शेवटला काय नाही सिंह ठेवला आहे, म्हणजे लायन ठेवला आहे. तर शेवटपर्यंत बघायला जाणारच सगळी माणसं, कारण शेवटला तर लायन आहे, मेन गोष्ट तीच आहे बघण्यासारखी. तर दोन प्रकारचे वाघ आणि एकच लायन होता. दोन प्रकारचे वाघ म्हणजे व्हाईट टायगर आणि बेंगाल टायगर दोन होते. तर काय आणि मगर आणि साप जास्त करून होते, साप साप वेगवेगळ्या प्रकारचे होते, सांगता येणार नाही. तर काय आजसाठी फक्त एवढंच. तर आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय गाईज. आणि हा गाईज, आणि तुम्ही जर झूला गेला तर तुम्ही बिर्याणी ट्राय करायचं विसरू नका, कारण मी काय असं म्हणजे जवळचे लागतात म्हणून मी असं सांगत नाही, म्हणजे मित्राचा मामा लागतो म्हणून असं सांगत नाही, म्हणजे मला खरंच आवडले. इतरांपेक्षा पण मी भरपूर खाल्ल्या पुण्यामधल्या बिर्याणी, तर त्यांच्यापेक्षा वेगळी बिर्याणी होती आणि चांगली होती, क्वालिटी तरी चांगली होती. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण आहे. निलंगा राईस पण आहे, लातूरमधला फेमस राईस. आणि चिकनची क्वालिटी पण चांगली आहे, एक नंबर आहे, माझे दुसऱ्यांपेक्षा तरी चांगलीच आहे. आणि स्पायसी ते नाही, भरपूर चांगला आहे. तर तुम्ही गेल्यावर तिथे नक्की विजिट करा. तर एवढंच सांगण्यासाठी परत मी ब्लॉग सुरू केला. तर बाय गाईज.